नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत, चमचमीत, तरीदार काळ्या रश्श्याची मटकी. काळ्या रश्श्याची मटकी बनवण्यासाठी मी येथे 2 कप मोड आलेली मटकी घेतली आहे. तुम्ही बघू शकता मटकीला छान असे मोड आले आहेत. हे पहा, मी ही मटकी या मोड आलेल्या भांड्यामध्येच भिजवली आहे. तुम्हाला हे भांडे मार्केटमध्ये आरामात भेटेल. अगदी मस्त असे एकसारखे मोड आले आहेत. कडधान्याच्या भांड्यामध्ये कडधान्य भिजवल्यामुळे मोड एकसारखे छान येतात, तुम्ही बघू शकता. आता आपण मटकीच्या काळ्या रश्श्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 टीस्पून जिरे आणि मोहरी लागणारे, 1 टीस्पून हळद लागणारे, 1 टीस्पून लाल तिखट लागणारे, 2 टीस्पून मी येथे संडे मसाला घेतला आहे. संडे मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की वापरून पहा. 1 टीस्पून घरचा काळा मसाला घेतला आहे. 1 टीस्पून धने पावडर घेतली आहे. अर्धा कप मी येथे सुके खोबरे घेतले आहे. हे खोबरे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 2 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. चवीपुरते मीठ घेतले आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. फ्रेश कढीपत्ता घेतला आहे. फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. तसेच 2 येथे मी मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. हे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत. फोडणीसाठी हिंग घेतले आहे. सगळ्यात अगोदर आपण कुकरमध्ये मटकीची एक शिट्टी करून घेऊया. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया. या कांद्याला आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहेत आणि हा कांदा आपल्याला जाळीवरती भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला कट मारून झाले आहेत. आता आपण हे कांदे जाळीवरती भाजायला ठेवूया. येथे गॅसवर एक जाळी ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊया. याच्यावरती हे कांदे ठेवून देऊया. हे कांदे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत.
कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेऊया. अद्रक आणि लसूण बारीक करून झाले आहे. आता आपण याच भांड्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेऊया. टोमॅटोही आपले बारीक करून झाले आहेत. आता आपण खोबरे भाजून घेऊया. हे पहा, कांदा आपला छान असा भाजून झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कांदा थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण याच भांड्यामध्ये भाजलेले खोबरे आणि कांदा बारीक करून घेऊया. हे पहा, कांदा आणि खोबरे बारीक करून झाले आहे. कुकरही थंड झाला आहे. आता आपण मटकीचा रस्सा तयार करायला घेऊया. मटकी बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊया. कढईमध्ये 5 ते 6 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आहे. हिंग टाकून घेऊया. जिरी मोहरी टाकून घेऊया. फ्रेश कढीपत्ता टाकून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकूया. बारीक केलेले कांदा आणि खोबरे टाकून देऊया. आता आपण हे छान असे मिक्स करून घेऊया. हळद टाकून देऊया. लाल तिखट टाकूया. संडे मसाला, घरचा काळा मसाला, धने पावडर, चवीपुरते मीठ टाकून देऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण कढईवरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मसाल्यांना छान असे तेल सुटेल. 2 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असे तेल सुटले आहे. याच्यामध्ये आता आपण ही शिजवून घेतलेली मटकी टाकून देऊया. आता आपण कढईवरती झाकण ठेवूया आणि एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. कढईवरचं झाकण काढून आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया.
आता आपण कढईवरती झाकण ठेवूया आणि एक उकळी येऊन देऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता मटकीला छान अशी उकळी आली आहे. आता आपण या बाउलमध्ये मटकीची भाजी काढून घेऊया. आता याच्यावरती आपण थोडी फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली चमचमीत तरीदार पाहता क्षणी खावीशी वाटणारी मोड आलेल्या मटकीची काळा रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. मस्त असा सुगंधही सुटला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.